तिसऱ्या हप्त्यात साडेचार हजार झाले खात्यात डिपॉझिट, तुमचे पैसे आले का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता येत्या एकोणतीस सप्टेंबरला महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या तारखेआधीच बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबर पासूनच महिलांच्या खात्यात पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा झाले आहेत, त्यामुळे महिलांनी आनंदी आहेत, तर अनेकांच्या खात्यात पैसेच आले नाही आहेत. त्यामुळे या महिलांचे लक्ष बँक खात्याकडे लागून राहिले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय मेळावा रायगडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला पार पडणार आहे. याच तारखेला महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये आणि साडेचार हजार रुपये खात्यात जमा होतील असे बोलले जात होते. मात्र आता सरकारने पंचवीस डिसेंबरच्या आधीच बँकांना योजनेचे पैसे पाठवले आहेत. त्यामुळे बँकांनी बुधवारपासूनच हे पैसे महिलांच्या खात्यात पाठवायला सुरुवात केली. सध्या पाहायला गेले तर महिलांच्या खात्यात साडेचार हजार रुपये जमा झाले आहेत. ज्या महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकही रुपया जमा झाला नव्हता त्या महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले आहेत. खरं तर योजनेची घोषणा झाल्यानंतर एकतीस जुलैपर्यंत अर्ज करण्याचे आवाहन सरकारने केले होते. मात्र कागदपत्राअभावी अनेक महिलांना जुलै आधीच अर्जच करता आला नव्हता. त्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले होते. त्यामुळे या महिलांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर अशा तीन महिन्यांचे एकत्रित साडेचार हजार रुपये आले आहेत. त्याचसोबत ज्या महिलांना ऑगस्ट महिन्यात रक्षाबंधनाच्या वेळेस ओवाळणीच्या रूपात तीन हजार रुपये आले होते त्या महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन महिन्यांचा एकत्रित लाभ मिळाला होता. त्यामुळे या महिलांच्या खात्यात आता सप्टेंबरचे पैसे येणे बाकी होते, म्हणजेच दीड हजार रुपये येणार आहेत. बँकेने हे पैसे पाठवायला सुरुवात केली आहे, त्यामुळे लवकरच तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहेत. आता ज्या महिलांच्या खात्यात पैसे आले नाही आहेत त्या महिलांनी निराश होण्याचे कारण नाही, कारण बँकेने हळूहळू पैसे पाठवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे थोडासा धीर धरा, उद्या परवापर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत.